नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. मागील भागामध्ये आपण Constipation म्हणजे मलावष्टंभ म्हणजे काय, ते कशामुळे होतं, आयुर्वेदानुसार त्याचे कारणं काय आहेत, आधुनिक विज्ञानानुसार त्याचे कारणं काय आहेत हे समजून घेतलं. पण आता या Constipation वर काही घरगुती उपाय आहेत का, हे Constipation मुळापासून कसं ब बरं करता येईल, काही त्यावर औषधं आहेत का, हे आपण या भागामध्ये समजून घेऊयात. मागील भागात सांगितल्याप्रमाणे आत्ता मी परत सांगत आहे की Constipation हा कुठला आजार नाही, तर ते एक लक्षण आहे. आपली जीवनशैली आपण जोपर्यंत बदलत नाही आहे, काही जीवनशैलीतल्या चुकीच्या गोष्टी आपण जोपर्यंत सोडत नाही आहे तोपर्यंत हा Constipation बरं होईल अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. हां, पण जर लाईफस्टाईल चेंजेस जर आपण केले, काही चुकीच्या गोष्टी टाळल्या तर हा प्रॉब्लेम भरपूर आपल्याला यातनं रिलीफ भेटू शकतो. आयुर्वेदामध्ये दिनचर्या हा एक टॉपिक सांगितलेला आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं सांगितलं आहे ते म्हणजे ब्राह्म्य मुहूर्ते उत्तिष्ठे स्वास्थ्ये, म्हणजे सकाळी ब्राह्म्य मुहूर्तावर उठायला सांगितलेलं आहे. ब्राह्म्य मुहूर्त म्हणजे काय, तर सकाळी चार ते साडेपाच हा जो कालावधी आहे ह्याला ब्राह्म्य मुहूर्त म्हणतात. का बरं असं सांगितलेलं आहे, कारण या काळामध्ये वाताचं अनुलोमन व्यवस्थित होत असतं, म्हणजे अपानवायू हे सर्व कार्य करत असतो, मलनिस्सरणाचं कार्य अपानवायू करत असतो. अपानवायूची प्राकृत गती ही अधोगती आहे, म्हणजे खालील दिशेला जाणं ही त्याची प्राकृत गती आहे. या अपानवायूची प्राकृत गती या काळामध्ये व्यवस्थित अगदी होत असते आणि मलाचं अनुलोमन म्हणजे मलाचं निस्सरण या काळामध्ये अधिक व्यवस्थित होतं. समजा चार ते साडेपाच या याच्यात जाणवत नसेल तर निदान साधारण सहाच्या आधी उठणं अपेक्षित आहे. सकाळी लवकर उठणं गरजेचं आहे हे मुळात समजणं इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठण्यासाठी रात्री लवकर झोपणं देखील गरजेचं आहे, म्हणजे झोप पूर्ण होणं गरजेचं आहे. साधारण सहा ते सात तासाची झोप इथे गरजेची आहे. जर झोप व्यवस्थित झाली नाही तरी देखील विकृत वात प्रकोप उत्पन्न होतो आणि वाढलेल्या वातामुळे मलावष्टंभासारखी समस्या निर्माण होऊ शकते. त्याच पद्धतीने अजून एक गोष्ट नमूद करायची झाली तर जोपर्यंत भूक लागत नाही आहे तोपर्यंत आहार घेऊ नये. जर पहिला पचलेल्या आहाराचं सेव पचन झालेलं नाही आहे आणि आपण परत आहार घेतला तर तिथे अपचन उत्पन्न होतं आणि मलावष्टंभ त्यामुळे उत्पन्न होऊ शकतो. आहारामध्ये विविध डाळी, कडधान्य याचा सालीसकट वापर करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने विविध फळांचा देखील आहारामध्ये समावेश करावा. हां, इथे फळं घेताना फ्रूट ज्यूस म्हणजे फळांचा रस अपेक्षित नाही, तर ती फळं सालीसकट खाणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ सफरचंद असेल, बरेचसे लोक सफरचंद किंवा संत्र हे त्याचा ज्यूस काढून घेतात, तर ते चावून जर खाल्ली तर त्याचं अधिक ती उपयुक्ता उपयुक्त ठरतील, म्हणजे त्यामधील फायबर जे आहेत ते आपल्या शरीरात जातील आणि ते मलावष्टंभासारख्या समस्येवर नक्कीच उपकारक ठरतील. त्याच पद्धतीने आहारामध्ये तेल तुपाचा वापर अधिक प्रमाणात करणं गरजेचं आहे.
इथे एक सुरुवातीला नमूद करावंसं वाटतं, आपल्याला तळलेले किंवा तेलकट पदार्थ खा असं मी सांगत नाही. तळलेल्या पदार्थांचा, फ्राईड फ्रूटचा फूडचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. तर हे कच्चं खाणं गरजेचं आहे. म्हणजे आपण एखादी चटणी घेतली तर त्यावर थोडंसं वरून जर आपण कच्चं तेल समावेश केला किंवा वरण भात घेतला तर त्यावर देशी गाईचं जे साजूक तूप आहे ते थोडीशी तुपाची धार जर त्याच्यावर टाकली तर ही एवढी स्निग्धता आपल्याला पुरेशी ठरते. हे कशासाठी, तर इंटेस्टाईनची पेरिस्टाल्सिक मुवमेंट या स्निग्धतेमुळे व्यवस्थित होते, म्हणजे वात प्रकोप होत नाही आणि कॉन्स्टिपेशनच्या समस्येपासून आपल्याला याच्यापासून रिलीफ भेटू शकतो. त्याच पद्धतीने रात्री झोपताना कोंबट पाण्यामध्ये किंवा कोंबट दुधामध्ये एक ते दोन चमचे जर साजूक तूप टाकलं आणि त्याचं सेवन जर दररोज केलं तरी देखील कॉन्स्टिपेशनच्या समस्येवर नक्कीच याचा हा उपाय उपयुक्त ठरू शकतो. त्याच पद्धतीने अजून एक गोष्ट म्हणजे पाणी. हो, पाण्यामुळे देखील मलावष्टंभाची समस्या उत्पन्न होऊ शकते. आयुर्वेदाने अत्यांबू पान हे वर्ज्य सांगितलेलं आहे, म्हणजे अधिक प्रमाणात आहार सेवन कर पाणी पिणं हे वर्ज्य सांगितलेलं आहे. पाणी हे अग्निमांद्य उत्पन्न करतं. जेवायच्या आधी जर पाणी पिलं तर भूक मरते, म्हणजे भूक व्यवस्थित लागत नाही, अग्निमांद्य उत्पन्न होतं. त्याचप्रमाणे जेवल्यानंतर लगेच जरी पाणी पिलं तर खाल्लेल्या अन्नाचं पचन व्यवस्थित होत नाही. हां, जेवण करत असताना थोडं थोडं पाणी पिणं तर हरकत नाही, त्याला मुहुर्मुहु असे शब्द वापरले आहे, म्हणजे थोडं थोडं घोटघोट जर पाणी पिलं तर असं पाणी हे अन्न पचवायला एक एक प्रमाणे इंधनाप्रमाणे काम करत असतं, अन्न पचन त्यामुळे व्यवस्थित होत असतं. त्याचप्रमाणे जितकं तहान लागेल तितकंच पाणी इथे अपेक्षित आहे, अधिक प्रमाणात पाणी पिऊ नये. सकाळी उपाशीपोटी उठल्यावर एक एक ग्लास किंवा एक एक तांब्या पाणी प्या, लिंबू टाकून टाकलेलं पाणी प्या, चहा प्या, कॉफी प्या, असं कुठेही आयुर्वेदामध्ये सांगितलेलं नाही. यामुळे पोट साफ होणं हा एक प्रकारचा योगायोग किंवा गैरसमज असू शकतो. त्याच पद्धतीने जर भूक लागत नसेल, एवढं सर्व करून जर भूक लागत नसेल तर भूक लागायला काही उपाय करायला हवा. साधारणतः आपल्या घरा सर्वांच्या घरात असणारं सुंठ हा पदार्थ यासाठी उपयुक्त आहे. सुंठ अग्निदीपन देखील करतो, आमपचन देखील करतो. आता जेवायच्या आधी सुंठीचं चूर्ण किंवा पावडर साधारण अर्धा तास आधी जर या सुंठीचा चूर्ण किंवा पावडर कोंबट पाण्यामध्ये जर त्याचं सेवन केलं तर भूक व्यवस्थित लागते. जर अन्न पचन व्यवस्थित होत नसेल तर हे सुंठीचं चूर्ण जेवल्यानंतर थोडं ताकामध्ये टाकून चांगल्या घुसळलेल्या घरी बनवलेल्या ताकामध्ये अर्धा चमचा साधारण सुंठीचं चूर्ण टाकून ते घुसळून जर घेतलं आणि ते जर सेवन केलं तर अन्नपचन देखील व्यवस्थित होतं. दुसरा एक उपाय सांगायचा झाला तो म्हणजे कच्चं आलं म्हणजे अद्रक. आलं किसून घेऊन साधारण अर्धा चमचा किंवा एक चमचा त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस आणि सेंधव मीठ, थोडं चिमूटभर सेंधव मीठ हे मिश्रण साधारण अर्धा ते एक चमचा जेवणापूर्वी जर सेवन केलं तर भूक व्यवस्थित लागते, खाल्लेल्या अन्नाचं पचन देखील व्यवस्थित होतं. त्याचबरोबर आपण एक बघतो की आपलं पोट साफ होत नसलं की आपण विविध काढे, चूर्ण असं घेत असतो आणि लाँग टर्म आपण ते घेत राहतो. हे योग्य आहे का? तर नाही, हे बिलकुल योग्य नाही आहे. यामुळे उलटं आतड्यांमध्ये अधिक प्रमाणात रुक्षता उत्पन्न होते आणि इतर अनेक समस्या उद्भवतात. पोट साफ न होण्याची समस्या देखील याच्यामुळे होऊ शकते. आपल्याला कुठलं औषध लागू पडतं हे आपले आजार, आपली प्रकृती बघून आपले वैद्य ठरवत असतात. आयुर्वेदामध्ये विरेचनाचे चार मुख्य प्रकार सांगितलेले आहेत. ते चार प्रकार कुठले? तर अनुलोमन, संस्त्रण, भेदन आणि विरेचन. आता उदाहरण द्यायचं झालं, मृदू विरेचनासाठी पोट साफ होत नसल्यास काळे मनुके जर रात्री भिजत टाकले पा अर्धा ग्लास पाण्यामध्ये आणि ते पाणी सकाळी अनुशपोटी थोडंसं ते मनुके जर चावून खाल्ले तरी देखील मृदू विरेचन होतं. त्याच पद्धतीने अविपत्तिकर चूर्ण आहे. हे अविपत्तिकर चूर्ण जेवायच्या आधी साधारण एक चम अर्धा ते एक चमचा जेवायच्या अर्धा तास आधी जर त्याचं कोमट पाण्याबरोबर सेवन केलं किंवा मिश्रीबरोबर म्हणजे खडीसाखरेबरोबर जरी सेवन केलं तरी देखील पोट साफ व्हायला याचा खूप चांगला उपयोग होत असतो. इथे हे एक बघणं गरजेचं आहे की आपली प्रकृती कशी आहे, आपला आहार विहार कसा आहे, आपल्याला ते औषध लागू पडतं आहे का. जसं आता मी मृदू विरेचनासाठी सांगितलं, तसंच ज्यांना हार्ड स्टूल होत आहे, ज्यांना कडक स्टूल होत आहे, अशा लोकांनी त्रिफळा चूर्णाचा वापर करू नये, कारण त्रिफळा चूर्ण हे वृक्ष आहे. या वृक्षतेमुळे त्यांचा त्रास अधिक वाढण्याची गरज गरजेचं अधिक वाढणं होऊ शकतं. त्यामुळे अशा लोकांनी एरंड तेलाचा वापर करावा. त्याचप्रमाणे तेल तुपाचा अधिक प्रमाणे अधिक आहारामध्ये वापर केला तर त्यांचे जे वृक्षता आहे म्हणजे हार्ड स्टूल जे आहे, मोशनमध्ये जो कडकपणा जाणवतो आहे तो जाणवणार नाही. हां, ज्यांना मलामध्ये चिकटपणा अधिक जाणवत आहे, ज्यांना मलामध्ये स्टिकीनेस अधिक जाणवत आहे, अशा लोकांनी त्रिफळा चूर्ण किंवा हर हिरड्याच्या चूर्णाचा जर वापर केला तर त्रिफळा चूर्णामधली जी रुक्षता आहे त्यामुळे त्यांचा मलामधील स्टिकीनेस किंवा कडकपणा हा कमी व्हायला मदत होत असते. त्याच पद्धतीने अजून एक गोष्ट इथे नमूद करायची आहे, ती म्हणजे कुठल्याही काढा किंवा चूर्ण हे एक तर वैद्यकीय सल्ल्याने घ्यावं, त्याचबरोबर ते लाँग टर्म घेऊ नये. कुठलंही काढा चूर्ण पोट साफ होण्यासाठी आपण किती दिवस घेऊ, सहा दिवस, आठ दिवस, महिना, सहा महिने, जर ते असंच चालू राहिलं तर त्याची आपल्याला सवय लागते, आपण त्याच्यावर डिपेंड व्हायला लागतो. मग ते न घेतल्याशिवाय आपलं पोट साफच होत नाही आणि त्यामुळे इंटेस्टाईनमध्ये म्हणजे आतड्यांमध्ये रुक्षता उत्पन्न होते, वात प्रकोप होतो आणि कॉन्स्टिपेशनसाठी म्हणजे पोट साफ होण्यासाठी घेतलेलं औषध किंवा चूर्ण यामुळेच आता पोट साफ होत नाही आहे अशी परिस्थिती उत्पन्न होते. त्यामुळे योग्य मार्गदर्शनानेच याचं सेवन करणं गरजेचं असतं. मुळात जर आहारामध्ये योग्य बदल केला, आधी सांगितलेले जे मी पॉईंट्स आहेत त्याचं जर व्यवस्थित पालन केलं तर कॉन्स्टिपेशनची समस्या भरपूर अंशी त्याच्यातून रिलीफ भेटत असतो. गरज जर पडली तर मग पुढचं औषधोपचार किंवा पंचकर्म याचा समावेश नक्कीच वैद्याच्या सल्ल्याने आपण करू शकतो. धन्यवाद.